नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत उडदाची आमटी. ही घरगुती डाळ करून त्यापासून आपण उडदाची आमटी करणार आहोत. भाकरी, चपाती आणि भातासोबत तर खायला खूप छान लागते. थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये ही आमटी आवर्जून खावी, म्हणजे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करण्याचं काम उडीद करत असतं. एकदम मस्त, साधी सोपी आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे मी डाळ घेतलेली आहे एक वाटी. ही आम्ही घरीच जात्यावरती डाळ पाडलेली आहे, त्यामुळे थोडीशी काळी आणि पांढरी अशी आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची चांगली. त्यानंतर कुकरमध्ये लावून 3 ते 4 शिट्ट्या करून व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे मी कुकरला चांगली शिजवून घेतलेली आहे. रवीच्या किंवा पळीच्या साहाय्याने तुम्ही त्याला चांगली घोटून घ्या, म्हणजे आमटी थोडीशी दाटसर होते. मस्त एकजीव करून घ्यायचं. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण आणि जिरं फोडणीला द्यायचं आहे. ते चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट घालून ते दोन्ही आपण व्यवस्थित परतवून घ्यायचं. याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची ठेचूनसुद्धा टाकू शकता. एक चमचा भरून मी घरगुती लाल मसाला, जो घाटी मसाला असतो तो टाकलेला आहे. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. त्यानंतर घोटून घेतलेलं उडदाची डाळ टाकून घ्यायची आहे. आवडीनुसार अजून जास्त पाणी ओतू शकता, तुम्हाला किती पातळ हवी आहे त्यानुसार. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती छान उकळून द्यायचं आहे. डाळ आपली शिजलेली आहे, त्यामुळे अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये थोडी शिजवून घ्यायची, छान उकळी येऊन द्यायची, एकजीव होऊन द्यायचं. ही आपली उडदाची आमटी तयार झालेली आहे. भाकरीसोबत चुरून खायला खूप छान लागते. भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर मस्त झणझणीत अशी गावरान पद्धतीची उडदाची आमटी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा.
ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. जास्त मसाले घातलेले नाहीत, एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही आमटी बनवलेली आहे आणि गावी अशा पद्धतीनेच बनवली जाते. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.